इगतपुरीच्या माजी आमदार निर्मला गावित काल यांना एका चारचाकी वाहनानं धडक दिल्याची घटना घडली होती आणि ज्या ठिकाणी ही घटना घडली होती त्या ठिकाणी सध्या आपण आहोत तो हाच परिसर आहे. या ठिकाणावरून ते आपल्या नातवासह फिरत असताना एका मागून आलेल्या चारचाकी वाहनानं त्यांना थेट बोनटवरून या ठिकाणी धडक दिली. त्या बोनटवर आल्या आणि त्यानंतर काही अंतर त्या उडाल्याचं आपल्याला सी सी टी व्हीमध्ये पाहायला मिळतंय. जो काल अपघात झाला होता त्याचा देखील सी सी टी व्ही जो आहे तो समोर आलेला आहे. मात्र या अपघातानंतर हा सी सी टी व्ही समोर आलेला आहे आणि ज्या ठिकाणी अपघात घडला होता आपण त्याच ठिकाणी आहोत. या ठिकाणी जर बघितलं तर आपल्याला हा रस्ता पाहायला मिळतो आणि या ठिकाणी महापालिकेकडून हा रस्ता जो आहे तो देखील फोडल्याचा या ठिकाणी पाहायला मिळतो. मात्र या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचं नागरिकांना चालण्यासाठी फुटपाथ नसल्याचं पाहायला मिळतं. जी साईड पट्टी आहे रस्त्याच्या बाजूला ती देखील नसल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. त्यामुळे कुठेतरी हा थेट माजी लोकप्रतिनिधींनाच काल एका चारचाकी वाहनानं उडवलेला आहे आणि त्यामुळे कुठेतरी हा प्रश्न जो आहे तो अधिक गंभीर झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र अशा पद्धतीनं हा जो रस्ता आहे तो आपल्याला पाहायला मिळतो आणि या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचं नागरिकांना चालण्यासाठी नसल्यानं त्यामुळे आता, अ, माजी आमदार यांच्या अपघातानंतर आता महापालिकेच्या, अ, महापालिकेवरती अनेक प्रश्नचिन्ह जे आहेत ते या अपघातानंतर उपस्थित होऊ लागलेले आहेत आणि या अपघातामध्ये जखमी झालेल्या ज्या माजी आमदार निर्मला गावित आहेत त्यांच्यावरती सध्या नाशिकच्या एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान त्यांची, त्यांना या अपघातामध्ये गंभीर स्वरूपाचा मार जो आहे तो देखील लागलेला आहे आणि आता या प्रकरणामध्ये आता काय आहे नेमकं, त्यांनी पोलीस तक्रार दिलेली आहे का, पोलिसांकडनं देखील या संदर्भात अद्यापही माहिती मिळालेली नाही. मात्र हा जो अपघात आहे हा गंभीररित्या होता आणि त्यामुळे महापालिकेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित झाल्याचं आपल्याला एकंदरीतच पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन नागेश सह पवन T V nine Marathi, Nashik.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.